त्यागल त्यागल मनात त्यागल, त्यागल त्यागल मनात माझ्या त्यागल. अन मला ग बाबासाहेबाचं वेड लागल, अन मला माझ्या भीमाचं येड लागल, अन मला ग बाबासाहेबाचं वेड लागल. गळ्यामध्ये मडकं आमच्या, कमरेला झाडू, त्यांना शिवाशिवी आमची चालत नव्हती. तेच आता आमच्या अवती भोवती. शिवाशिवी आमची त्यांना चालत नव्हती, तेच आता आमच्या अवती भोवती. मागल मागल इसरून चाल, मागल मागल इसरून चाल, अन मला ग माझ्या बाबासाहेबाचं वेड लागल, अन मला ग बाबासाहेबाचं वेड लागल, अन मला ग माझ्या भीमाचं वेड लागल. जरी गरिबी असली तरी बी रावया शिकवलं राजावानी. आज सुद्धा साक्ष देतय र बघा जाऊन तळ त्या चवदाराचं पाणी. जरी गरिबी असली तरी बी राहावया शिकवलं राजावानी. आज सुद्धा साक्ष देतय र जाऊन बघा तळ त्या चवदाराचं पाणी. भोगल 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 काही सुद्धा भोगल, आणि मला ग बाबासाहेबाचं येड लागल, आणि मला माझ्या भीमाचं येड लागल, आणि मला ग बाबासाहेबाचं येड लागल. शिकून सुटलं माझ्या आयुष्याचं कोड, ज्ञान एवढं भीमाचं गोड. ज्याला कळालं कार्य माझ्या भीमाचं, त्यालाच लागत या येड. शिकून सुटलं माझ्या आयुष्याचं कोड, ज्ञान एवढं भीमाचं गोड. ज्याला कळालं कार्य माझ्या भीमाचं, त्यालाच लागत या वेड. त्यागल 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 साजन सार त्यागल, त्यागल त्यागल साधन सार त्यागल, आणि मला ग बाबासाहेबाचं वेड लागलं, आणि मला ग माझ्या भीमाचं येड लागलं, मला ग बाबासाहेबाचं येड लागलं. जागल जागल मनात माझ्या जागल, जागल जागल मनात माझ्या जागल, आणि मला ग बाबासाहेबाचं वेड लागलं, आणि मला ग माझ्या भीमाचं वेड लागलं, आणि मला ग बाबासाहेबाचं वेड लागलं, आणि मला ग माझ्या भीमाचं येड लागलं. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.